लोकसभेच्या आखाड्यातील पैलवान तासगावच्या मैदानात तालुक्यात रंगली जोरदार चर्चा. उपोषणकर्त्याची मागणी थेट शासनाशी संबंधित आहे. शासन पातळीवरून टंचाईग्रस्त जनतेला सुविधा मिळवण्यासाठी आमदार आणि खासदारांची भूमिका निर्णायक आहे. मात्र आमदार सुमनताई पाटील आणि खासदार संजय पाटील यांनी हे उपोषण दुर्लक्षित केले आहे. लोकसभा निवडणूक लढवण्याचा सध्या कोणताही विचार केलेला नाही. सद्यस्थितीत सामाजिक कामावर लक्ष केंद्रित केले आहे. योग्य वेळी लोकसभा निवडणुकीबाबत भूमिका स्पष्ट करू. पैलवान चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी. मंगळवारी चंद्रहार पाटील यांनी तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणास पाठिंबा दिला. ज्योतिराम जाधव आणि शशिकांत डांगे यांच्या तालुक्यातील दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ सवलती मिळाव्यात यासह अन्य मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे. या उपोषणाला चंद्रहार पाटील यांनी पाठिंबा दिल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. चंद्रहार यांची दिल्लीवारी. चंद्रहार पाटील यांनी लोकसभा निवडणुकीसाठी सध्या तरी इच्छुक नसल्याचे जाहीर केले आहे. मात्र पडद्याआड राजकीय हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे. त्याच त्याच अनुषंगाने चंद्रहार पाटील दोन दिवसात दिल्लीवारी करणार असल्याचे बोलले जात आहे. मात्र या दिल्ली वारीत नेमकं कोणाची भेट घेतली जाणार आहे हे अद्यापही गुलदस्त्यातच आहे. दत्ता पाटील तासगाव. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी दुष्काळ जाहीर जाहीर करण्याच्या मागणीसाठी उपोषणास बसलेल्या आंदोलनकर्त्यांना मंगळवारी तासगाव पाठिंबा पाठिंबा दिला. चंद्रहार पाटील कुस्तीच्या आखाड्यातून लोकसभेच्या आखाड्यात उतरण्याची तयारी करत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे पाटलांनी तासगावच्या मैदानात एंट्री केल्याचे बोलले जात आहे. या या पाठिंब्याच्या तासगाव तालुक्यातील जोरदार चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षातील राजकीय इच्छुक मोर्चे बांधणीला लागले आहेत. खासदार संजय पाटील जिल्हाभर मोर्चे मोर्चे बांधणी करत आहेत. तासगाव तालुका खासदार होम ग्राउंड आहे. त्यांच्याच होम ग्राउंडवर काही दिवसांपूर्वी काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून लोकसभेची मशागत केली होती.
बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते का बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस, बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस.
पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, आटपाडी, जिल्हा सांगली.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र.
Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture. Proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola.
Hotel Samrajya family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.